अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रात घरातील अनेक गोष्टी कोणत्या दिशेला असाव्यात, कोणत्या गोष्टी घरात असू नयेत याबाबत सांगणार आहोत. वास्तुशास्त्र अनेक दोष दूर करण्यात मदत करतात. आज आम्ही तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला कोणती झाडे लावावीत आणि त्यांचा वास्तुशास्त्रानुसार काय फायदा होतो हे सांगणार आहोत. कोणत्या शुभ गोष्टी असतात ज्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. उत्तर दिशेला धनदेवता कुबेर आणि लक्ष्मी निवास करतात. तर चला पाहूयात कोणती आहेत ती झाडे. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पहिलं, तुळस. तुळस हिंदू धर्मात पूजनीय मानली जाते, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं रूप आहे. घराच्या उत्तर दिशेला तुळस लावण्याने आर्थिक बाजू भक्कम होते. तुळशीची दररोज पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दररोज आंघोळी करूनच तुळशीची पूजा करावी. दुसरं, केळीचे झाड. केळीचे झाड हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरात केळीचे झाड असणे शुभ मानले जाते. दररोज या झाडाची पूजा केल्यास विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे उत्तर दिशेला हे झाड लावणे शुभ मानले जाते. रविवार या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते. तिसरे, मनी प्लांट. मनी प्लांट देखील गुडलक म्हणून घरात लावले जाते. उत्तर दिशेला हे झाड असल्यास ते शुभ मानले जाते, पण या झाडाची फांदी खाली लटकलेल्या स्थितीत असू नये. चौथे, बांबू. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला बांबूचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख शांती राहते. या झाडाला गुडलक म्हणून देखील घरात ठेवतात. याशिवाय नकारात्मक गोष्टी देखील घरातून हे झाड नाहीसे करते. तर स्वामी भक्तांनो, हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री.